Welcome to Echoes of the Word, a daily offering from Puspikalya, a Carmelite monastery in Kolkata.
प्रिय श्रद्धाळू मित्रांनो, मी आज तुम्हाला भव्य कॅथेड्रल्स आणि पॉलिश केलेल्या अभयारण्यांपासून दूरच्या प्रवासाला आमंत्रित करू इच्छितो. माझ्यासोबत गावाच्या काठावर असलेल्या बांबूच्या चॅपलची कल्पना करा. मातीच्या भिंती, गळणारे छप्पर, वीज नाही. कधीकधी आमच्याकडे फक्त उदार गावक्यांनी रविवारच्या प्रार्थनांसाठी देऊ केलेले एक कुटुंब खोली आहे. आणि तरीही या साध्या जागेत, वेदीसाठी असलेल्या डळमळीत लाकडी टेबलावर, मी सर्वात जिवंत श्रद्धा, सर्वात आनंददायी गायन आणि तुम्ही कल्पना करू शकता तितके दयाळू वाटणी पाहिली आहे. मला फिलिपिन्समधील एका आंब्याच्या झाडाखाली प्रार्थना आठवते, जी जोरदार पावसाळ्यात झाली. वर केळीच्या पानांवर पाऊस नाचत होता, वेदीसाठी लाकडांवर समतोल असलेला एक सपाट दगड. मायक्रोफोन नाहीत, स्तोत्रे नाहीत, फक्त तागालोग आणि इलोकानो भाषेतील आवाज, वादळाशी सुसंगत. वर पाणी वाहून नेल्याने थकलेल्या एका वृद्ध महिलेने मेघगर्जना शांत करणाऱ्या स्पष्टतेने प्रार्थनांचे नेतृत्व केले. तिचा विश्वास कधीही इमारतीबद्दल नव्हता, तो तारणहाराबद्दल होता जो तिला तिथेच भेटला आणि चिखलाला पवित्र जमिनीत रूपांतरित केले. जगभरातील भारतीय गावांमध्ये, आफ्रिकन सवाना आणि आपल्या स्वतःच्या शहरांमधील विनम्र कोप्यांमध्ये भिंती किंवा संपत्तीने दबलेल्या हृदये तेजस्वीपणे जळतात. कधीकधी आपल्याला प्रभावित करणाऱ्या ठिकाणी नव्हे तर दुर्लक्षित केलेल्या ठिकाणी विश्वास अधिक मजबूत होतो. आजचे शुभवर्तमान लूक एकवीस मध्ये या सत्याचे प्रतिध्वनी करते. शिष्य जेरुसलेम मंदिराच्या वैभवाने, त्याच्या भव्य दगडांवर आणि सोन्याच्या अर्पणांनी आश्चर्यचकित होतात. तरीही येशू चमकाच्या पलीकडे पाहतो आणि त्याच्या पतनाची भविष्यवाणी करतो, एकही दगड दुसऱ्यावर राहणार नाही. तो विनाशात आनंदी नाही. तो आपली नजर वळवत आहे, आपल्याला आठवण करून देत आहे की मंदिरे कोसळतात, साम्राज्ये पडतात, चमक कमी होते. जे टिकते ते म्हणजे परीक्षांमध्ये खोटी साक्ष, कष्टांना पवित्र साक्षीत रूपांतरित करणारी चिकाटी. एकोणीसशे एकोणचाळीसचा विचार करा, सर्वत्र युद्ध आणि भीती. जेव्हा ब्रिटनने आपल्या लोकांना सांगितले, शांत राहा आणि पुढे जा, ते नकार नव्हते, ते दगडापेक्षा मजबूत असलेल्या गोष्टीत आढळणारे धैर्य होते. आणि आज आपल्याला तेच धैर्य मिळविण्यासाठी आमंत्रित केले आहे. हा धडा फक्त राष्ट्रांसाठी किंवा प्राचीन मंदिरांसाठी नाही, तो आपल्यासाठी, येथे आणि आता आहे.
जेव्हा आपण आधुनिक मॉल्स किंवा कार शोरूममध्ये पाऊल ठेवतो तेव्हा आपल्याला ते दिसते, जिथे सर्व काही चमकते आणि प्रभावित करते, परंतु कधीकधी अतिरिक्त खर्च हा देखावासाठी नसतो, पदार्थासाठी नाही. मी असे धार्मिक समुदाय ओळखले आहेत जे बाहेरून चमकदार असतात, चमकणारे दिवे आणि परिपूर्ण कॉफी बार, तरीही या सर्वांखाली खरा संबंध शोधणे कठीण असू शकते. आणि मग एका साध्या सूप किचनमध्ये किंवा एका लहान गावातील घरात लोक जवळजवळ काहीही नसलेले एकत्र येतात, परंतु आत्म्याने भरलेले राहतात. हेलेन केलर आपल्याला आठवण करून देतात, पात्रता सहज आणि शांततेत विकसित करता येत नाही. केवळ चाचणी आणि दुःखातूनच आत्म्याला बळकटी मिळू शकते. मार्टिन लुथर किंग ज्युनियर म्हणतात, एखाद्या व्यक्तीचे अंतिम माप म्हणजे ते आरामात नाही तर आव्हानात कुठे उभे आहे. आणि थायलंडमधील ती कथा, मातीने लेपित केलेली बुद्ध मूर्ती, सोने प्रकट करण्यासाठी भेगा पडल्या, आपल्या स्वतःच्या जीवनाचे प्रतिबिंब आहे. कधीकधी जीवनातील कष्ट आपल्या अंतर्गत शक्तींना झाकतात, परंतु संघर्षात खरे सोने शोधले जाते. तर आपल्याला ते सोने कसे सापडते? प्रथम आपण हे ओळखतो. शास्त्रातील बेरियन लोकांप्रमाणे आपण येशूच्या शब्दांविरुद्ध आणि हृदयाविरुद्ध प्रत्येक चमकदार वचनाची चाचणी करतो. ते त्याच्या राज्यात रुजलेले आहे की फक्त देखाव्यासाठी? दुसरे, आपण सहन करतो, जसे आहोत तसे दाखवतो, थकल्यावर प्रार्थना करतो, कठीण असतानाही मदत करतो. एव्हिलाच्या सेंट टेरेसाप्रमाणे, ज्यांनी तिच्या कॉन्व्हेंटमध्ये पूर आला तेव्हा गाडीच्या चाकावरून प्रार्थना केली, खरा विश्वास गोंधळातही फुलू शकतो. तिसरे, आपण शांतपणे साक्षीदार होतो, कोणीही कौतुक करत नसलेल्या साध्या, लपलेल्या कृतीद्वारे. सी एस लुईस शिकवतात त्याप्रमाणे, प्रामाणिकपणा अस्पष्टतेत फुलतो आणि लोंबार्डी म्हणतात की खरे सोने हिंमतद्वारे बनावट आहे. जर तुम्ही स्वतःला अनिश्चिततेत खोलवर आढळले, शोक करत, प्रश्न विचारत किंवा फक्त थकलेले वाटत असाल, तर स्तोत्रकर्ता समजतो, माझा आत्मा खोल वेदनांमध्ये आहे. किती काळ, प्रभू? या ठिकाणी देव आपल्याला भेटतो, आपल्याला आगीत सोन्यासारखे शुद्ध करतो. आपण अशा प्रकारचे चर्च बनवूया, जखमींचे स्वागत करणे, आपल्याकडे जे थोडे आहे ते वाटून घेणे, दुर्लक्षित ठिकाणी देवाचा शोध घेणे. बांबूचे चॅपल असो किंवा स्वयंपाकघरातील टेबल, आपण शांत राहूया, खोलवर बांधूया आणि खऱ्या अर्थाने चमकूया, ख्रिस्तावर, जो पाया काहीही हलवू शकत नाही त्यावर टांगलेला.
चला प्रार्थना करूया. नम्र आणि लपलेल्यांच्या प्रभू, आमची मातीने झाकलेली अंतःकरणे उघडा. आमच्या परीक्षांमध्ये तुमचे सोने, आमच्या गळती आणि कमतरतांमध्ये तुमचा प्रकाश प्रकट करा. आम्हाला साक्ष देण्यासाठी, सहन करण्यास आणि शांतपणे प्रेम करण्यास बळ द्या. आम्हाला असा समुदाय बनवा जिथे विश्वास चमकतो, चमकीत नाही तर कृपेने. आमेन. आणि आता मी तुम्हाला आमंत्रित करतो, तुम्ही तुमच्या स्वतःच्या नम्र ठिकाणी कोणते लपलेले सोने पाहिले आहे ते शेअर करा आणि देव एकत्र काय करत आहे ते अधिक जाणून घेऊया.
Thank you for joining us in this moment of silence and light. May the word you've heard today echo through your heart, your choices, and your prayer.